वोटर लिस्ट मध्ये काही ठिकाणी डुप्लिकेट नाव आहे आज आहे का गेले दहा वीस वर्ष ती नावं आम्ही अनेक वेळा ऑब्जेक्शन त्याच्यावर घेतलेला आहे की डुप्लिकेट नाव आहेत म्हणून इतके कन्फ्युज विरोधक आम्ही माझ्या जीवनात बघितलेले नाहीत आणि इतके मोठे मोठे लोक हे सगळे त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे कायदा काय आहे या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नाही मला माहिती नाही पण मला असं वाटतं की त्यांना सगळं माहिती आहे केवळ परसेप्शन क्रिएट करण्याकरता निवडणुकीत आपण हारलो तर आधीच परसेप्शन क्रिएट करण्याकरता ते करतायत कारण काल ते राज्यामध्ये जे निवडणूक अधिकारी आहेत चोकलिंगम यांच्याकडे गेले होते चोकलिंगम यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं काहीच नाही आहे काहीच नाही आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकरता वेगळा कायदा आहे त्यातनं स्टॅट्युटरी इलेक्शन कमिशन तयार झालेलं आहे ते इलेक्शन कमिशन दिनेश वाघमारे यांच्या नेतृत्वात आहे त्याच्यावर पूर्णपणे सगळा कंट्रोल हा कायद्याने त्यांना देण्यात आलेला आहे तो राज्य सरकारचा देखील नाही आता काल हे सगळे महाभाग इकडे जाऊन भेटले यांना भेटल्यानंतर त्यांच्या लक्षात काल आलं की आपल्याला भेटायचं होतं दिनेश वाघमारे यांना मग काल त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी थातूर मातूर सांगितलं म्हणाले हे इलेक्शन कमिशनर त्या इलेक्शन कमिशनरला बोलवणार आहेत आता या इलेक्शन कमिशनरला त्या इलेक्शन कमिशनरला बोलवायचा अधिकार नाही कारण हे दोघे वेगळे आहेत ह्या दोन वेगळ्या स्टॅट्युटरी बॉडीज आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन हे ते इलेक्शन कमिशन <found -telleln Name> त्या ठिकाणी कंडक्ट करतं आता आज त्यांना भेटले त्यांना भेटल्यानंतर तिथे काय मागणी करावी आहे त्यांना समजलं नाही मुळामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी जे काही राज्याचं इलेक्शन कमिशन आहे स्टेट इलेक्शन कमिशन हे पूर्ण निवडणुका कंडक्ट करतं सगळे अधिकार त्यांना आहे संदर्भात ते जी काही लोकसभा विधानसभेची वोटर लिस्ट आहे ती पहिल्यांदा ऍडॉप्ट करतात आणि मग सगळ्यांना त्याच्यावर ऑब्जेक्शनची संधी देतात त्याच्यावर ऍडिशन डिलिशनची संधी देतात या संधीच्या काळामध्ये जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत त्याच्यामध्ये ॲडिशन डिलिशन केलं पाहिजे हे काही करायचं नाही कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत आज मी तर सगळ्या कार्यक्रमांमध्ये आहे पण मी असं ऐकलं की कोणीतरी आम्हालाही आव्हान केलं आहे हो आमचीही सगळं सहकार्य करण्याची तयारी आहे इलेक्शन चांगले झाले पाहिजेत आमची तयारी आहे वोटर लिस्टमध्ये जर काही सुधारणा करायची असतील आमचा पूर्ण पाठिंबा आहे आमचं काही त्याला नाय राज ठाकरे माझं होता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आमचं त्याला पूर्ण पाठिंबा आहे आमचं काही त्याला ना नाहीये आणि वोटर लिस्ट मध्ये काही ठिकाणी डुप्लिकेट नाव आहे आज आहे का गेले दहा वीस वर्ष आहेत ती आम्ही अनेक वेळा ऑब्जेक्शन त्याच्यावर घेतलेलं आहे की डुप्लिकेट नाव आहेत म्हणून त्यामुळे काहीतरी कुठलं तरी काढून हे कसं ते कसं तुम्ही इतके वर्ष सत्तेत होता ते तेच होतं काही वेगळं नव्हतं मला असं वाटतं की पराभव स्वीकारावा जनतेत जावं पुन्हा निवडणुकीला उभं राहावं पण यांचा कोणाचाही भारतीय संविधानावर विश्वास नाही संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर विश्वास नाही केवळ नरेटिव्ह तयार करण्याचं काम आहे आणि म्हणून या दोन दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को, फियास्को। आहे फियास्को त्यांना कल्पना देखील नाही की कोणाकडे काय मागणी केली पाहिजे मला असं वाटतं म्हणूनच यात सगळ्यात ज्यांना समजतं ते पवारसाहेब आहेत कालच पवारसाहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून पवारसाहेब आज त्यांच्यासोबत गेले नाहीत